ह्यांनी म्हणत आहेत की रामभाऊ निवडून येतील. रामभाऊ निवडून आल्यावर फक्त दुसरी पाईपलाईन आणावं हीच अपेक्षा आहे.
मी अक्कलकोट तालुक्यामध्ये राहतो सर. माझ्या गावात मी जन्मल्यापासून 23 वर्ष झालं सर. आपल्या गावात 70 वर्ष काँग्रेस सरकार होतं, त्यांनी काही केलं नाही. फक्त आपल्या गावात आता 10 वर्षामध्ये आपल्या गावात रोड बनवलं आहे, तर आपल्या तालुक्यामध्ये रोड बनवलं आहे, तर सगळं काम केलेलं आहे BJP सरकार.
आम्ही बी हिंदूच आहे, आम्ही बी हिंदू प्रचार करतो, पण यांनी धर्मावर बोलून आम्ही हेच केलो, आम्ही तेच केलो, आम्ही हेच हटवलो, तेच हटवलो असं बोलतात. ह्यांनी विकासाचा मुद्दा काही बोलत नाही.
मला तर वाटतंय भारतीय जनता पार्टीतनं रामभाऊ सातपुते निवडून येणार.
रंगभवनच्या बॅक साईडला जे ग्रीन ग्रास लावलेले बघा, ते सगळं वाळून गेलं आहे. ह्यांनी वायपट खर्च केलेले आहेत तिथं. आता परत तिथं फरशा बसवलेल्या आहेत. नाही, भारताच्या विकासाप्रमाणे तर सोलापूरचा विकास शून्य आहे.
Smart Solapurkar नमस्कार. इलेक्शन पे चर्चा या कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो मी. आत्ता मी आलो आहे संगमेश्वर कॉलेज परिसरात. काहीच दिवसामध्ये लोकसभेची निवडणूक आहे. आपण तरुणाईला काय प्रश्न विचारणार आहोत की तरुणांना काय वाटतं, सोलापूरचा विकास झाला का, याबद्दल आपण बोलणार आहोत. दादा, आपली ओळख करून द्या, काय करता, कुठे राहता?
माझं नाव सिद्धार्थ मल्लीनाथ खुने, मी बाळवेसला राहतो. मी इथं संगमेश्वर कॉलेजमध्ये BCom second इयरला आहे.
ओके, आता निवडणूक लोकसभेची आहे, आपण मतदान करणार आहात का?
हां, माझं फर्स्ट वोटिंग आहे.
मग सोलापुरात कोणता वातावरण, कोणाची क्रेज जास्त तुम्हाला वाटते?
काँग्रेसची क्रेज जास्त वाटतं.
कशामुळे काँग्रेसची क्रेज जास्त आहे?
कारण ह्याने धर्मावर वगैरे बोलून, आम्ही बी हिंदूच आहे, आम्ही बी हिंदू प्रचार करतो, पण ह्यांनी धर्मावर बोलून आम्ही हेच केलो, आम्ही तेच केलो, आम्ही हेच हटवलो, तेच हटवलो असं बोलतात. ह्यांनी विकासाचा मुद्दा काही बोलत नाही. ह्यांनी विकासाचं बोलले नाही. आजवर 2 खासदार झाले, दोन्ही खासदार काय केले नाही. आणि एक तर खासदार आता दिसून आहेत, त्यांना घेऊन ह्यांनी प्रचार का करेल आहेत? कारण प्रणितीताईचं कसं आहे, प्रणितीताईंचे वडील पण पडले तर मम्मी बी पडले, दोघांना त्यांनी प्रचाराला आहेत. ह्यांनी दोघं पण पडले तर आता ह्यांनी दोघं बी प्रचाराला दिसून आहेत. धड महाराज बी दिसून येतं, धड शरद साहेब बी दिसून आहेत. आता ह्यांनी जर ह्यांना प्रचाराला नेले तर ह्यांना वोट घालत नाहीत, त्यांना माहीत आहे. ह्यांनी फक्त धर्मावर वोटिंग करून कसं तर निवडून यायचं आहे. आम्ही बी कट्टर हिंदू आहे, आम्ही म्हणत नाही की त्यांना वोट करा, आम्ही विकासाच्या मुद्द्यावर बोला, आम्ही वोट करतो.
म्हणजे मुख्य मुद्द्यावर कोणीच बोलत नाही, एकमेकाला तेढ निर्माण करणं, म्हणजे वादग्रस्त विधान देणं असा व्हायला, असं तुमचं म्हणणं आहे.
हां, कालचंच विधान आहे की रामभाऊ बोलले असं तसं काय काय बोलले त्यांनी काल, ते विधान चुकीचं आहे. त्यांनी बी एक ज्येष्ठ नेते, तर तुम्ही बी आत्ता उभारीला आला, ज्येष्ठ नेत्याबद्दल असं वक्तव्य करू नये.
मागच्या 2 टर्म सोलापूरमध्ये भाजपचे खासदार होते.
हां,
आपण पाहतो की भारताचा काही ना काही प्रमाणात विकास झाला आहे, पण सोलापूरचा विकास झाला असं आपल्याला वाटतं का?
नाही, भारताच्या विकासाप्रमाणे तर सोलापूरचा विकास शून्य आहे.
कोणकोणते विकास सोलापुरात व्हायला पाहिजे असं आपल्याला वाटतं?
इथं आता विमानतळ, IT park व बेरोजगारी वाढल्यामुळं तरुण वर्ग वेगळ्या दिशेने चालला. इथं वाढते मिरवणुका म्हणा, हे म्हणा, जयंत्या म्हणा, ते म्हणा, बेरोजगार कमी झाले ना, सगळे लाईनीला लागून सगळं बंद होतं.
बेरोजगारी वाढल्यामुळं एवढं सगळं तरुणांना सुचतंय. बेरोजगारी कमी व्हायला पाहिजे. इथले उद्योग बाहेर चाललेत महाराष्ट्रातले, ते महाराष्ट्रात यायला पाहिजे. म्हणजे महाराष्ट्रातल्यांना मराठी माणसाचं अस्तित्व जपायला पाहिजे. मराठी माणूस आज बेंगलोर, इकडं दिल्ली वगैरे जाऊन जॉब करत आहे, खाली कर्नाटकात म्हणा कंपन्यांमध्ये जॉब करत आहे. मराठी माणूस महाराष्ट्रातनंच बाहेर जात आहे. बाहेरचे माणूस मराठी माणसाला त्रास देतात तिथं गेल्यावर.
दादा thank you. दादा, आपल्याला काय वाटतं? आपली ओळख करून द्या आणि वातावरण कोणत्या बाजूने सोलापूर ते शेअर करा.
नमस्कार, माझं नाव वैभव राजेंद्र वडजे. मी BA second इयरला आहे संगमेश्वर कॉलेज महाविद्यालयातून. मला तर वाटतं भारतीय जनता पार्टीतनं रामभाऊ सातपुते निवडून येणार, 2 लाखापेक्षा जास्त मतांनी निवडून येणार. कारण जे आता सुशीलकुमार शिंदे साहेबांनी किंवा प्रणितीताईंनी म्हणा 10 वर्षात जे काय काम केले ते शून्य आहे. सोलापुराचे विकास, सोलापूरचा विकास काहीसुद्धा झाला नाही. त्या मानाने बघायला गेलं तर सोलापूरचा विकास शून्य आहे.
मग सोलापूरचा विकास शून्य असं आपलं म्हणणं आहे, पण दोन्ही टर्म भाजपचे खासदार होते, त्यांच्याकडे संधी होती मोठी करण्याला. तुमचंच विधान आहे की सोलापूरचा विकास झाला नाही, मग भाजपच्या खासदारांनी विकास केला नाही असं आपलं म्हणणं आहे का?
भारतीय सरकारने भाजपने विकास केला. मोदी सरकारने जे गरीब लोकांसाठी जे योजना आणल्या त्याचा काही लोकांपर्यंत, त्या योजना काही लोकांपर्यंत, गरीब लोकांपर्यंत पोचल्या नाहीत किंवा त्यांना त्या लोकांपर्यंत पोचू दिल्या नाहीत. का ते त्याच्या मागं रिझन काय आहे हे आम्हाला काँग्रेसच्या खासदारांना, आमदारांना विचारायचं आहे की त्यांनी तुम्ही 10 वर्षात काय काम केलं.
नाही, मला असं वाटतं की तुमचा थोडा मुद्दा भरकटतोय. तुम्ही म्हणता काँग्रेसने काही केलं नाही मागच्या 10 वर्षामध्ये, पण सत्ता तर भाजपचीच होती ना.
हां, सत्ता तर भाजपचीच होती, पण आता रामभाऊ सातपुते आल्यानंतर काय तर युवकांना जरा नवीन प्रेरणा भेटेल असं वाटतंय.
म्हणजे मागचे दोन्ही खासदार निष्क्रिय होते असं आपलं म्हणणं आहे का?
निष्क्रिय होते, दोन्ही खासदार निष्क्रिय होते
म्हणजे दोन्ही खासदारांनी काम केलं नाही तरी पण मी भाजपला मतदान करणार असं आपलं म्हणणं आहे?
असं माझं तर म्हणणं आहे. कारण का जे आता ज्येष्ठ लोक किंवा वयस्कर किंवा तरुण पिढी जे बोलते आहे ना, भारतीय जनता पार्टीचे जिथं लीड आहे, जिथं कोणी उमेदवार आहे ते 100% निवडून येणार म्हणजे येणार.
दादा, आपलं काय म्हणणं आहे? आपलं ओळख करून द्या ना, आपलं मत सांगा.
नमस्कार, मी शांतप्पा नागुरे, संगमेश्वर कॉलेज थर्ड इयरला शिकतो. मी अक्कलकोट तालुक्यामध्ये राहतो सर. माझ्या गावात मी जन्मल्यापासून 23 वर्ष झालं सर. आपल्या गावात 70 वर्ष काँग्रेस सरकार होतं, त्यांनी काही केलं नाही. फक्त आपल्या गावात आता 10 वर्षामध्ये आपल्या गावात रोड बनवलं आहे, तर आपल्या तालुक्यामध्ये रोड बनवलं आहे, तर सगळं काम केलेलं आहे BJP सरकार. काँग्रेस सरकार काही केलं नाही.
सचिन दादाने अक्कलकोटचं कायापालट केलंय का?
हां हां, आपल्या भागात सगळं काम केलं त्यांनी. आपल्या गावाकडं रस्ता केला, सगळं केलं त्यांनी.
अजून कोणकोणते कामं व्हायला पाहिजे सोलापुरात, अक्कलकोटमध्ये असं आपल्याला वाटतं?
अक्कलकोटमध्ये तर परत दादाच येणार आहे. आपलं मत फक्त भाजपलाच आहे.
म्हणजे कोणते कामं व्हायला पाहिजे सांगणार नाहीत त्यांनी, पण आपले मत भाजपलाच आहे. दादा, साधा प्रश्न तुम्हाला विचारतो, जेव्हा पहिला टर्म भाजपचा खासदार झाला किंवा सरकार आलं तेव्हा भारतातले 10 शहरं स्मार्ट सिटी म्हणून घोषित, 100 शहरं होते स्मार्ट सिटीसाठी, त्यात सोलापूरचा नंबर होता.
खासदार
सोलापूरचे नेते पेढे वाटले, फटाके फोडले की सोलापूर स्मार्ट सिटी होईल. तुम्हाला माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना असं वाटलं की सोलापूरचा फार विकास होईल. मागच्या 10 वर्षामध्ये सोलापूर खरंच स्मार्ट झालं आहे का?
झालं नाही वाटतं, कारण बघते खड्डे गिड्डे बघून तर वाटत नाही स्मार्ट सिटी झालं म्हणून.
पण ते सांगतात की रंगभवन सुधारलं आहे, आम्ही बस स्टँड सुधारलं आहे,
रंगभवन सुधारलं आहे. रंगभवनच्या बॅक साईडला जे ग्रीन ग्रास लावलेले बघा, ते सगळं वाळून गेलं आहे. ह्यांनी वायपट खर्च केलेले आहेत तिथं. आता परत तिथं फरशा बसवलेल्या आहेत.
म्हणजे खर्च व्यवस्थित करत आहे असं आपलं म्हणणं आहे.
हां, नाही खरंच नाही त्यांनी खर्च व्यवस्थित.
ओके, तुम्ही शहरात राहता दादा, सिटीमध्ये? सिटीची समस्या आहे की दर 7-8 दिवसाला पाणी येतं, यावर आपलं काय म्हणणं आहे?
सध्या तर 8 दिवसाआड पाणी आले, कारण आमच्या इकडे जरा प्रॉब्लेम असते पाण्याचं, कारण का लाईन व्यवस्थित नाही आमच्या इथं भागात, पाईपलाईनचं काम चालू आहे, त्याच्यामुळं तर 7-8 दिवसाआड पाणी आले आमच्या तर भागात.
तर पहिला पाईपलाईन तर शिंदे साहेबांनी आणला आहे. आता ह्यांनी म्हणत आहेत की रामभाऊ निवडून येतील. रामभाऊ निवडून आल्यावर फक्त दुसरी पाईपलाईन आणावं हीच अपेक्षा आहे. आणि आता शिंदे साहेबाची दुसरी पाईपलाईन आहे जी देगाव रोडला, ते भाजप सरकारकडनंच रोखवली गेलेली आहे. ती जर झाली तर सोलापूरला 3 दिवसाआड 2 दिवसाआड पाणी येईल.
म्हणजे मुख्य समस्या बाजूला राहतात आणि वेगळ्याच मुद्द्यावर निवडणूक घेतली जाते.
हां, मुख्य समस्यावर कोणच बोलत नाही आहे तिथं. वेगळ्या समस्यावर बोलूनच युवकांना भरकटून निवडणूक लढली जाते.
दादा, आत्ता चर्चा करताना तुम्ही काहीतरी सांगत होतो की आम्हालाही रोजगार नाही आहे, मुद्दे भरकटले, त्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
तुम्ही हिंदुत्ववादी पोरांना तुम्ही असं म्हणता, आम्ही बी हिंदू आहे. तुम्ही हिंदुत्ववादी म्हणून त्यांचं ब्रेन वॉश करायला किंवा त्यांना आता रोजगार नाही आहे, हे नाही. मी प्रत्येक हिंदू मोर्चाला गेलो. परवाच्या नेहा शर्माच्या बी मोर्चाला मी होतो सिद्धेश्वर मंदिराजवळ. त्यांनी फक्त तिथं एकही भाजप नव्हता, काँग्रेस नव्हता, तो धर्माचा प्रश्न आहे. पण ह्यांनी भरकटलंच, ह्यांनी तेच बोलले नाही, प्रणितीताई त्या नेहा शर्माबद्दलच बोलले नाही. तुम्ही विकासाचं बोला हो, विकासाचं बोला तुम्ही.
म्हणजे रोजगार नाही आहे तरुणांना, कंपन्या नाहीत सोलापुरात, त्यावर कोण बोलत नाही आहे.
विकास काही बोलत हां, त्यावर कोण बोलत नाही.
अजून एक रिसर्च समोर आला दादा की तिघांना प्रश्न आहे की सोलापुरातलं लोकसंख्या कमी व्हायली, म्हणजे भारतातलं असं खूप कमी शहर आहे तिथे लोकसंख्या कमी होते.
हां, वाहिली.
म्हणजे सोलापूरचं तरुण शिकतं, सोलापूरात तुम्ही पाहता इंजिनिअरिंग कॉलेज भरपूर आहेत, BA BCom BSc भरपूर आहेत, पोरं शिकतात, हुशार पण आहेत, पण शिकल्यानंतर मुलं पुणे, मुंबई, बँगलोरला जातात का?
रोजगार याच्यात अवेलेबल नाही आहे. यावर तुमचं काय म्हणणं आहे?
आत्ताचे जर गेले 2 टर्म जर खासदार भरपूर काम केले असते, इथं कंपन्या आणल्या असते ना, सोलापूरची लोकसंख्या बाहेर गेली नसते. आज वाढती बेरोजगारीपणा बघता सोलापूरची लोकसंख्या पुणे, बेंगलोर, चेन्नई, दिल्ली या साईडला, गुजरातच्या साईडला कंपन्यांमध्ये जास्त चाललेली आहे.
यावर आपलं काय म्हणणं आहे?
खासदार कोणी काही ना, पण सोलापुरात शहरातल्या युवकांना रोजगार मिळाला पाहिजे, हेच दोन्ही खासदार निवडून आल्यानंतर त्यांना आमचं सांगणं आहे.
जयेश डर्बी कलेक्शन, कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.